आणि सकाळी सात वाजताच घोडके साहेबांनी भेट दिली, सगळं काही पाहिलं. त्यानंतर आदरणीय गंधारे साहेब हे स्वतः आले. त्यांनी परिस्थिती पाहिल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी श्वान पथक असेल, ठसेतज्ञ असतील आणि एल बी सी अशा सगळ्या प्रकारच्या ज्या चोरी पकडण्यामध्ये व्यवस्था असतात त्या सर्व या ठिकाणी राबवल्या गेल्या आणि काही कालखंडामध्येच त्याचा चांगल्या प्रकारे छडा लावल्यात, त्यांना यश आलं. त्याबद्दल शिंगवे ग्रामस्थांच्या वतीनं पारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आदरणीय गंधारे साहेब आणि त्यांची सर्व टीम ही सगळ्यांनी मोलाचं असं सहकार्य करून रात्रंदिवस त्यासाठी परिश्रम घेतले. दोन तीन दिवस झाले का मी साहेबांना फोन करायला, साहेब काय झाले, कुठपर्यंत आले, परिस्थिती काय आहे, आपले वावळ साहेब फोन करायचे. सगळे संपर्कात असताना साहेबांनी सांगितलं चार पाच दिवसापूर्वी की तुम्हाला म्हणजे मला कळलं आणि मी साहेबांना फोन केला, काही न विचारत म्हणलं साहेब तुमचं अभिनंदन. ते म्हणले कशाबद्दल? म्हटलं तुम्ही असं असं काम केलेलं आम्हाला कळलंय, परंतु ते म्हणले काही गोष्टी गुप्त राहतात, ठेवाव्या लागतात, जोपर्यंत पूर्ण छडा लागत नाही तोपर्यंत त्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत. आणि त्यानंतर मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्यांनी जो आरोपी होता ज्यांनी ही घटना केली त्याला त्या ठिकाणी पकडलं. त्यानंतर देखील मी पुन्हा शंका साहेबांशी व्यक्त केली, साहेब इतकं आमचं मंदिर उंच आहे, भिंत आहे, त्याच्यावरून तो कसा येऊ शकतो? साहेब म्हटले पाटलांची शंका दूर केली पाहिजे. स्वतः आरोपी या ठिकाणी दुपारचा आणला, त्याच्याकडून ते प्रात्यक्षिक केलं, त्यांनी त्या त्या ठिकाणी बरोबर उडी मारली आणि एक खात्री पडली की याच व्यक्तीने आपल्या मंदिरातील दानपेटी फोडली. आणि त्या प्रकारे साहेबांनी त्यांच्या टीमने पुढील तपास करून डिटेक्ट केलं आणि तो चोरी त्यांनी केल्याचं त्या ठिकाणी कबुली जबाब दिला. आणि ही बातमी ज्यावेळेस साहेब सगळ्यांना कळली त्यावेळेस एक आनंद वाटला की खरंच आपल्या गाव जागृत देवस्थान आहे. आणि त्याचबरोबर पा पारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांची सर्व टीम असेल, यांनी केलेलं कष्ट हे देखील त्याच तोडीचं आहे, म्हणून आपण त्यांचा सत्कार करायचा असं सकाळी ठरलं. त्यानंतर तुम्हाला फोन झाला आणि त्यानंतर लगेचच आम्ही हे थोडंसं छोटंसं का होईना म्हटलं.
पोलीस प्रशासनाने उत्कृष्ट काम करून ते शिंगवे गावातील ज्या जे गावाचं दैवत आहे भैरवनाथ मंदिर, भैरवनाथ बाबांची जिथं मंदिरात जो काही चोरी झाली ते चोरी आपण यशस्वीपणे चोर पकडून निष्पन्न केलेली आहे. त्यामुळं हा जो सत्कार झाला त्यामुळे सर्व मी शिंगवे ग्रामस्थांचे आभार मानतो.
तसेच जे काही इतर आजूबाजूचे गाव गावातील मंदिरं आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी ग्रामस्थांनी जे काही दरवाजा, जे काही गेट असतं त्या गेटला कुलूप व्यवस्थित लावलेलं पाहिजे, तिथं कॅमेरे असले पाहिजे. आणि जर कोणी संशयित तुमच्या गावात व्यक्ती फिरत असेल तर त्याची माहिती ही आपल्या नजीकच्या पोलीस चौकीला किंवा पोलिसांना दिली गेली पाहिजे. तर आत्तापर्यंत मंदिरांची चोरीचा प्रकार घडला आहे त्यात एक गोष्ट प्रखरतेने जाणवते की तो सकाळी किंवा एक दोन दिवसाआधी मंदिरात येऊन बघून जायचा की मंदिरात सोनं किती आहे, दानपेटीत पैसे किती आहेत किंवा कॅमेरा आहेत का, गावाकडे यायला रस्ता कुठून आहे. आणि तो गाडी गावाच्या बाहेर लावून चालत तिथून एक पन्नास मीटर शंभर मीटरवरून चालत यायचा. अशी त्याची मोडस होती. तर तसंच आपणही लक्ष दिलं गेलं पाहिजे की आप सहसा आपल्या गावच्या मंदिरात ते आपल्या गावचीच लोकं जातात किंवा त्यांचे नातेवाईक जातात. एखादा व्यक्ती हा ओळखू येतो आपल्याला की अरे हा आपल्या गावातला नाही, कोणाचा नातेवाईक नाही, हा कसं काय आला इथं. थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. सगळेच काही तसं चोर असतील अशातला भाग नाही, परंतु एक कॅमेरे असणं किंवा जे काही मौल्यवान वस्तू आहेत ते देवापाशी न ठेवता सोनं असेल किंवा चांदीचे मुखवटे असतील, आपलं जे काही गावातलं एखादं लॉकर आहे त्या गावातल्या लॉकरमध्ये ठेवून रोज सकाळी ते देवावर देवाला अर्पण केलं पाहिजे, रात्रीच्याला पुन्हा ते त्याच्यात ठेवले पाहिजे. तसेच दानपेटीतले पैसे हे दहा दिवसाला, पंधरा दिवसाला किंवा एका एक महिन्याला त्याप्रमाणे ते काढून आपलं जे काही बँक आहे तुमच्या मंदिराची त्या बँकेत ठेवले गेले पाहिजे. अशा उपाययोजना केल्या तर बऱ्याच प्रमाणात मंदिर चोरी होणार नाही किंवा जरी झाली तरी चोरांचा काही जास्त फायदा होणार नाही.